स्टार्ट. नमस्कार, आज आपण आहोत तहसील कार्यालय सेलू या ठिकाणी. ज्या पद्धतीने मराठा बांधवांना मेसेज पाठवला होता आणि त्या मेसेजच्या अनुषंगाने सगळे मराठा बांधव आले. तहसीलमध्ये थोडाफार अधिकाऱ्याकडनं व्यवस्थित वागणूक दिली जात नव्हती, तर त्याबद्दल चर्चा वगैरे सगळं झालेलं आहे आणि निश्चितच त्यांनी सांगितलं की आम्ही सहकार्य करतो असं आम्हाला सध्या तरी सांगितलंय. पुढे प्रोसेस काय होते ते बघूयात. आणि इथं उपस्थित असणाऱ्या मराठा बांधवांनाही विनंती आणि ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ जातोय त्याही मराठा बांधवांना विनंती की शोधण्यासाठी आपण सगळ्यांनी हालचाल करणं गरजेचं आहे. आणि काही अडचणी आल्यास तर आपला सकल मराठा समाज सेलू तालुका आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. तुम्ही कधीही आमच्या संपर्क म्हणजे तुम्ही कधीही आम्हाला संपर्क केला तर आम्ही सहकार्य करायला तयार आहोत. आणि कुणी जर सहकार्य इथं तहसीलमध्ये काही अडचण येत असेल तर आम्ही सगळेजण आपण आहोतच. आमच्या इथं जे सेलू लोकलचे जे मराठा बांधव आहेत ते आपल्याला सहकार्य करायला तयार आहे. मुंजा भाऊ सुद्धा या ठिकाणी खास करून आले होते. मुंजा भाऊ, काय वेळ आहे तुमचं? मला काय कळत नाही वेळ काय.
काय झालंय सर, आम्ही यायलो, सकाळी आलो.
वरी हात करा, काय ते?
हे सर काय, आम्ही सकाळी एक अर्ज द्यायला इथे येऊन तिथे आम्हाला म्हणले 4 दिवसानंतर या, तुम्हाला ते नंतर देतो तुम्हाला खासरा काढण्यासाठी. मग पुन्हा मागून काय म्हणले, तुम्ही याला जा कुठं भूमी अभिलेखला जा. आता भूमी अभिलेख मध्ये ते आडकिते नावाचा अधिकारी ते कवाच दिसला नाही.
कोण कोण कोण?
ते आडकिते, आडकिने, आडकिने, त्याचं नाव बी सर येईना बरोबर मला.
आडकिते ना, आडकिने.
आडकिने, आडकिने, हा. तर त्याला आता एकच सांगणं की बाबा आजचे दिवस आम्ही घातला नाही, तयार करून ठेवलेला आहे, पण उद्या आल्याच्या नंतर बाबा आम्हाला कृपया सहकार्य कर. आज काय आम्ही घातला नाही, तुझा आदर करतो आम्ही, पण इथून पुढे आम्हाला सगळ्याला सहकार्य कर. आणि एवढी सहकार्य नाही केलं तर नंतर आपण आहेतच नाही. हार तर आपण करून ठेवलेलाच आहे.
हे हार कशाचा आहे?
हे चपलाच आहे सर, बघा ना.
बराच महाग दिसायला.
हे काय 800, 700, 500, गरीब माणसाचा हार.
निश्चितच साहेबांनाही विनंती, साहेब आम्ही आतापर्यंत 2 वर्ष संविधानाच्याच मार्गाने लढत आलो, इथून पुढे त्याच मार्गाने लढत राहू. पण कसं असतं माहिती, काही मुंजा भाऊ सारखी व्यक्ती ऐकत नाहीत ना आमचं, काय करावं. आता मी आहे तर मी आपलं हेच आहे बा, याच्या पलीकडे मला भाषा येत नाही आणि ती असती ती दुसऱ्यासाठी असते, पण अधिकाऱ्यांना मी याच भाषेत बोलतो. म्हणजे मुंजा भाऊ सारखे कसे बाबा काय म्हणते खुटा उपटे, तर ते काही असे असते.
खुटा उपटे.
आता कुठे गेले ते पोळवाले?
बरेच खुटे उपटे.
हे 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 काय म्हणते बाबा याचं नाव? ते किसनराव, यायला बी जसं जमत नाही पाहिजे, जरासं बाहेर लगेच काय दोन शब्द बोला तुम्ही.
त्याला बोलताना येत.
ते डायरेक्ट ऍक्शन मोड वरती असतात, तर त्याच्यामुळे साहेबांना विनंती, साहेब मुंजा भाऊ असतील, आमचे किसन भाऊ असतील, त्यांच्याकडे काही गरज पडू नये एवढीच एक विनंती करतो. थांबू. एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.